जयशंकर दत्तगुरू नमस्कार. आपल्या वास्तूमध्ये जर आपल्याला लक्ष्मी स्थिर करायची असेल तर जन्माष्टमीच्या या शुभ मुहूर्तावर रात्री बारा वाजता एक नागवेलीचं पान श्रीकृष्णासमोर अर्पण करा आणि श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ करून नंतर श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या विड्याच्या पानावर कुंकवाने श्रीम लिहायचं आहे आणि ते पान आपल्या तिजोरीमध्ये नियमितपणे ठेवायचं आहे. उपाय करून बघा, नक्कीच लाभ होईल. राधे राधे.